सोलापूरकरांना नव्या पोलीस आयुक्तांची उत्सुकता, आज रुजू होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सेवानिवृत्तीसाठी अवघे 4 महिने बाकी असताना सोलापूरचे पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांची बदली केली. त्यांच्या ठिकाणी जळगावचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची शासनाने नियुक्ती केली आहे. जळगावकरांनी कालच एम राजकुमार यांचा उत्साही वातावरणात निरोप समारंभ केला. ते आज सोलापूर पोलीस आयुक्त पदाची सूत्रे स्वीकारणार आहेत. बेशिस्त वाहतुकीसाठी, मनमानी डिजिटल बोर्डसाठी, अवैध धंद्यांसाठी Solapur फेमस होऊ लागले आहे. याला आळा घालण्यासाठी एम राजकुमार काय काय प्रयत्न करतील याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. अजित पवार यांचा Solapur दौरा झाला. आता माढा लोकसभा मतदारसंघात सुरू झाल्या शरद पवार गटाच्या हालचाली. जयंत पाटलांच्या आज विविध ठिकाणी होणार सभा. राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने सोलापूरकरांना 9 ते 11 फेब्रुवारी दरम्यान हरिभाई देवकर प्रशालेच्या मैदानावर मोफत पाहता येणार शिवगर्जना हे महानाट्य. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे Solapur शहराध्यक्ष भारत जाधव यांनी अचानक राजीनामा दिल्यामुळे नाना काळे, सुधीर खरटमल, तौफिक शेख यांची शहराध्यक्षपदासाठी चर्चा. झारखंडचे नवे मुख्यमंत्री चंपई सोरेन सरकारची आज होणार बहुमत चाचणी. सोलापुरात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोचा आज होणार समारोप.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
बारामतीमध्ये अजित पवार म्हणाले, मी कोणाच्या बापाचे ऐकणार नाही. विधानसभेला अजितदादांना मत देऊन आणि लोकसभेला तिकडे मत देऊ हे चालणार नाही. पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर आणि गोंदिया ही शहरे नक्षलवाद्यांच्या टार्गेटवर. नक्षलवाद विरोधी मोहिमेचे प्रमुख संदीप पाटील यांनी दिली माहिती. भारत आणि इंग्लंड या दोन्ही संघांना विजयाची समान संधी. कसोटी सामन्यात आज होणार फायनल मॅच. हॉटेल तसेच चित्रपट निर्मितीला उद्योगाचा दर्जा देणार असल्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लोकसत्तेच्या कार्यक्रमात दिली. कल्याणमध्ये गोळीबार प्रकरणी भाजपा आमदार गणेश गायकवाड यांच्यावर आता ॲट्रॉसिटीचा देखील झाला गुन्हा. मी भाजपसोबत यावे यासाठीच भाजपकडून दबाव आणला जात असल्याचा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा आरोप. आता स्लीपर वंदे भारत ट्रेन 2025 मध्ये धावणार, एप्रिलमध्ये होणार चाचणी. Maharashtra तील कारागृहात कैद्यांना ठेवण्याची क्षमता आहे 26,281. सद्यस्थितीत कैदी आहेत तब्बल 40,785. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संसदेमध्ये उत्तर देणार. भाजपच्या सर्व खासदारांना उपस्थित राहण्याचे केले आवाहन. 11 फेब्रुवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार, त्यानंतर थंडी निरोप घेणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका एकत्र घेण्यासाठी 35 निवेदने प्राप्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील एकत्र निवडणूक घेण्यासाठी समर्थन. लष्कराची गोपनीय माहिती पाकिस्तानला दिल्याबद्दल मॉस्को येथील भारतीय दूतावासात काम करणारे उत्तर प्रदेशातील सत्येंद्र सिवाल याला अटक. छगन भुजबळांचा राजीनामा म्हणजे नाटक, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची टीका. Maharashtra पाणी देऊ शकत नसेल तर कर्नाटकात जाऊ. मंगळवेढ्यातील 24 गावांनी कर्नाटक मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितल्याने खळबळ.
भाजप आणि शिवसेनेकडून परभणी लोकसभेसाठी दावा, शिवसेना अन भाजपच्या दाव्यामुळे राष्ट्रवादीची कोंडी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पेटीएमचे शेअर्स 10% कोसळले, आरबीआयच्या निर्बंधानंतर व्यापारी वर्गात चिंता. एकनाथ खडसेंची मालमत्ता शासनाने ताब्यात घेतली आहे, गिरीश महाजनांची माहिती. गुजरातमध्ये आक्षेपार्ह भाषण, मुस्लिम धर्मगुरू अझहरींना 2 दिवसांची ट्रान्झिट रिमांड, मुंबई पोलीस गुजरात बॉर्डरपर्यंत सोडणार. लिव्ह इन रिलेशनची घोषणा करावी लागणार, हलालवर बंदी. उत्तराखंडमध्ये समान नागरी कायद्याचा मसुदा मंजूर, 6 फेब्रुवारीला विधेयक सादर होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.